पवार, खास धुळेथीन वनु, रास नाशिकले. एक चारोळी सादर करू आणि मग कविता लिसू. प्रेममा वय जातस आंधळा, प्रेममा वय जातस आंधळा, प्रेम आकासले वाटस खास. प्रेममा वय जातस आंधळा म्हणीसन प्रेम आकासले वाटस खास. साहेब सांगस आज बठासले, साहेब सांगस आज बठासले, अहो प्रेम दोन दिसनाच रास, अहो प्रेम दोन दिसनाच रास. कविता सादर करतो. खानदेशमा जन्म लिनू, खानदेशमा जन्म लेवनू. तुनी चालशे भलती भारी, तुनी चालशे भलती भारी, जशा पयतीस अरणी. तुनी चालशे भलती भारी, जशा पयतीस अरणी. मना जीवले वाटस, तूच मनीषे कारभारणी, तूच मनीषे कारभारणी, तूच मनीषे कारभारणी, तूच मनीषे कारभारणी. तुले दखीसन मना जीव वईन बेजार, तुले दखीसनी मना जीव वईन बेजार. तुले बोलासाठी जीव हव करस येर जार, हव करस येर जार, हव करस येर जार, हव करस येर जार. कामधाम करीसन दोन घास मी भरवसू, कामधाम करीसन दोन घास मी भरवसू. मना वचन शे राणी, तुले सुखी मी ठेवसू, तुले सुखी मी ठेवसू, तुले सुखी मी ठेवसू, तुले सुखी मी ठेवसू. मना हृदयमा मी तुले, मना हृदयमा मी तुले जागा करीसन ठेवनू, मना हृदयमा मी तुले जागा करीसन ठेवनू. तुनासाठीच एवढ खानदेशमा जन्मले वनू, खानदेशमा जन्मले वनू, खानदेशमा जन्मले वनू, खानदेशमा जन्मले वनू. धन्यवाद, धन्यवाद.
त्यांच्यानंतर रमेश सोनवणे.
खाली.